वझरवाडी ग्रामपंचायतीतील कलमवाडी हे गाव स्थानिकांच्या सहकार्यानं आणि गाव विकास समिती कलमवाडीच्या मेहनतीमुळे स्वदेश फाउंडेशनतर्फे स्वप्नातील गाव म्हणून जाहीर करण्यात आलं. स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, समृद्ध, साक्षर या पंचसूत्रांवर काम करून गावचा सुजलाम सुफलाम विकास गाव विकास समितीने केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस पारंपरिक हरिपाठ, शालेय विद्यार्थ्यांकडून स्वागत गीत, वाद्याच्या गजरात पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी स्वदेश फाउंडेशनचे संचालक राहुल कटारिया, तहसीलदार पोलादपूर कपिल घोरपडे, स्वदेश वरिष्ठ व्यवस्थापक महाड पोलादपूर मेघना फडके, व्यवस्थापक स्वदेश फाउंडेशन पोलादपूर दीपेश जाधव, वरिष्ठ समन्वयक स्वदेश फाउंडेशन सुजल अहिरे, सरपंच वझरवाडी संभाजी जाधव, गाव विकास समिती अध्यक्ष दशरथ गुणाजी उतेकर, उपाध्यक्ष शीतल वसंत जाधव, सचिव वैभव घोलप, संतोष घोलप, शिवाजी जाधव, ग भा शारदा सुतार, राजाराम जाधव, सविता सुतार, चंद्रकांत जाधव, चंद्रकांत घाडगे, तुर्भे बुद्रुकचे सरपंच सुरेखा गोळे, केशव खेडेकर, वासंती पवार, संजना शिंदे, ग्रामस्थ मंडळ कलमवाडी, वैष्णवी महिला बचत गट, विश्वकर्मा महिला बचत गट, लक्ष्मी महिला बचत गट, दत्तकृपा महिला बचत गट आदी उपस्थित होते. स्वप्नातील गाव घोषित करताना मनीष शिंदे यांनी प्रास्ताविक करत स्वप्नातील गाव होण्यासाठी येणारे अडथळे आणि त्यावर केलेली मात याविषयी सर्वांना माहिती दिली. गावामध्ये स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, सक्षम, साक्षर या पाच सूत्रांवर काम सुरू केलं. गावात मागील 3 वर्षांपासून शासन स्वदेश समुदायामधून 1,17,04,000 रुपये निधी खर्च झाल्याची माहिती दिली. गाव विकास समितीनं शासकीय योजनेतून बऱ्याच योजना गाव विकास समितीमार्फत पाठपुरावा घेऊन करण्यात आल्या. त्यासोबतच गाव विकास समितीने क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून निधी उभारला. या निधीच्या माध्यमातून गावच्या विकासासाठी बरीच कामं झाल्याची माहिती देखील दिली. 100% स्वप्नातील गाव म्हणून कसं घोषित होईल, तसंच गावातील लोकांचं उत्पन्न कशा प्रकारे वाढवता येईल, दैनंदिन जीवनात बचत कशी करावी यासारख्या बऱ्याच विषयावर दीपेश जाधव यांनी मार्गदर्शन केलं. तहसीलदार कपिल घोरपडे यांनी केलेल्या विकास कामांबद्दल गाव विकास समितीसह ग्रामस्थांचे विशेष कौतुक केलं. Bureau report, Konkan Times News, Poladpur.
आम्ही सुरुवातीला तर आमच्या इथे म्हणजे असं म्हणजे काय नव्हतं. नंतर मग आमच्या गावात पहिले कांबळे सर आले, त्यांनी आमच्या गावाला मार्गदर्शन केलं की तुमचं गाव स्वप्नातील गाव बनवायचं आहे. त्यांची म्हणजे बदली झाल्यानंतर आमचे आयरे सर आले, त्यांनी आम्हाला वेळोवेळी येऊन आमच्या गावामध्ये प्रत्येक महिलांची मिटिंग घेऊन आम्हाला सांगायला लागले की तुम्हाला मार्गदर्शन करायला लागले, आपल्याला स्वप्नातील गाव करायचंय. मग आम्ही महिलांची मिटिंग घेऊन सगळ्यांना आम्ही महिन्यातून एकादशीला, महिन्यातून दोन एकादशीला आम्ही सगळ्या गावातल्या महिला मिळून साफसफाई करतो. ओला कचरा, सुका कचरा वेगळा ठेवतो, प्लास्टिक वेगळा. ओला कचरा आम्ही गाईला किंवा काय ह्याच्यामध्ये टाकतो, खड्ड्यामध्ये ओला कचरा गाईला घालतो. आणि सुका कचरा नेण्यासाठी गाडी येते. ती येते दर 16 तारखेला येते, 16 तारखेला दर महिन्याच्या येते.
2020 साली आमची पहिली स्वदेश फाउंडेशनची कमिटी स्थापन झाली. त्याच्यानंतर एक पाण्याची आम्ही स्वदेश फाउंडेशनच्या मार्फतून पाण्याची एक सोजरवरती आम्ही एक स्कीम राबवली. तसेच या गावामध्ये स्वच्छता अभियान होऊन राबवलं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा आम्ही सगळं महिला मंडळ, ग्रामस्थ एकत्र हे राहून आम्ही ते स्वच्छता अभियान राबवतो. आणि आज जे आम्हाला हे हे स्वदेश फाउंडेशनच्या मार्फत जे आज आम्हाला स्वप्नातील गाव जे हे मिळालं ते त्यांच्या मार्फत मिळालेलं आहे. म्हणून आज आम्हाला गावाला आणि आम्हाला ग्रामस्थांना सर्व खूप आनंद झालेला आहे. आणि आम्ही सदैव त्या ग्रामस्थ आणि सर्व सदस्य कमिटी स्वदेश फाउंडेशनच्या आम्ही ऋणी आहोत. बस एवढंच बोलतो.